हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना संडे होता आणि अभिला सुट्टी होती आणि आज सुट्टी होती तरी तर माझं सगळं काम आवरलेलं होतं. काम इथं सगळं आवरलेलं होतं आणि काम आवरून झालं आणि म्हटलं चला आज काय संडे म्हटलं की काहीतरी थोडंसं नाश्त्याला स्पेशल तरी झालंच पाहिजे. तर नाश्ता कसला इथं जर आम्ही ना असं काही बनवलं की हेच पोटभर खातो, तर याला नाश्ता पण नाही म्हणता येणार आणि जेवण पण नाही म्हणता येणार, कारण की एकदम पोटभरच खातो, जेवणासारखंच खातो एकदम. तर इथं ना मी रात्रीचं बॅटर छान असं आहे ना भिजत घातलेलं होतं डोशाचं आणि बघू शकता सकाळी छान असं एकदम मस्त फुललेलं होतं. आता आहे ना सगळ्यात अगोदर इथं आपण चटणी बनवून घ्या. चटणीसाठी इथं मी खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हवं तर तुम्ही अजून 2-3 डाळी घेऊ शकता. आणि ना इथं छान असं सगळं घेतलेलं आहे आणि बघू शकता इथं पीठ पण छान असं फुललेलं होतं. मी ना बऱ्याच माझ्या चॅनलवर ना याच्या डोशाच्या रेसिपी आहेत आणि चटणीची रेसिपी एक पण नव्हती, तर चला म्हटलं चटणीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर सगळ्यात अगोदर ना इथं गॅसवर तवा ठेवला आणि हिरव्या मिरच्या छान अशा भाजून घेतल्या. हिरव्या मिरच्या थोड्याशा अर्ध्या भाजल्या का त्यामध्ये जे आपण इथं आपल्या चटणी बनवण्यासाठी आलं, लसूण, खोबरं आणि शेंगदाणे घेतले होते ना, तर याला पण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला एकदम कमी गॅसवरच भाजायचं आहे, जेणेकरून ना आपलं एकदम खरपूस असं भाजलं जातं. त्यानंतर यामध्ये मी ना डाळ पण टाकली होती, ते डाळ पण ना छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मी डाळ भाजून घेतली. सोबत ना भाजायला थोडंसं मी नॉर्मल असं तेल घातलं होतं, कारण की ना मग जळत नाही आणि तेल घातलं ना तर त्याला याला चव पण छान येते. त्यामुळं मग मी ना इथं तेल घालून घेतलं होतं, बघू शकता तुम्ही. तर पुन्हा छान असं आपलं इथं भाजून घेतलेलं आहे. भाजल्याच्या नंतर लगेच ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. वरतून ना इथं मी कोथिंबीर घातलेली होती, कोथिंबीर घातली. सोबतच ना या इथं मी अर्धा चमचा मीठ घातलं होतं. छान असं मीठ घालायचं आहे आपल्याला, तुम्हाला हवं तेवढं मीठ घालायचं आणि लगेच ना आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे ते. तर ना इथं मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, ते ओलं खोबरं नव्हतं माझ्याकडं त्यामुळं. आणि मी शक्यतो आहे ना सुके खोबऱ्याचाच वापर करत असते. तर आता प्रत्येक वेळा आठवड्यातून 1-2 तरी वेळा इथं ह्या डोसे बनवले जातात आणि प्रत्येक वेळा आणायचं म्हटलं की ना ते थोडंसं खूपच अवघड होतं. त्यामुळं मग जे ओलं खोबरं असतं ना, जे सुकं खोबरं, तर इथं मी त्याचाच वापर करत असते आणि त्याची पण ना एवढी छान अशी चटणी लागते ना, तर खूपच छान. आणि आता दोन मिनटात आपल्या लगेच इथे चटणी तयार होती. बघू शकता किती छान अशी आपली इथे चटणी मस्त तयार झालेली आहे. आता लगेच याला आहे ना तडका बनवूया. तर पुन्हा गॅसवर ना मी इथं एक वाटी ठेवलेली आहे, त्या वाटीमध्ये ना आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे, तुमच्या चटणी जेवढी असेल तेवढी त्याच्यानुसार. तर इथं आहे ना मी 1.5 चमचा तेल घातलेलं आहे, 1 चमचा आणि थोडं जास्त घातलेलं आहे. त्यानंतर ना छान असं तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. तर मोहरी छान तडतडली ना त्यामध्ये लगेच ना 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरं मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहेत आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान अशी एकदम कमी गॅसवर आपली जिरं मोहरी छान अशी तडतडली आहे. आता आपल्या इथं ना तडका छान असा तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही यामध्ये हिंग पण घालू शकता. इथं मी हिंगचा वापर करत नाही शक्यतो. आणि असंच मी छान असा आपल्या याला तडका बनवलेला आहे. तर बघू शकता छान असा तडका तयार झाला की गरम गरमच आपल्याला आहे ना हे चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं चटणीत घालून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता किती छान ना आपली इथं चटणी तयार झालेली आहे. एवढी छान लागते ना ही चटणी, तर एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. बघू शकता बघताच क्षणी तोंडाला पाणी येईल असं इतकं छान अशी चटणी इथं तयार होते. तर नक्कीच एकदा ह्या पद्धतीने चटणी तुम्ही करून बघा. त्यानंतर लगेच आपण ना इथं डोसे बनवून घेऊया. तर ना मी डोश्यासाठी थोडंसं पातळ बॅटर लागतं, त्यामुळं मग मी ना इथं अगोदरच साईडला त्यामध्ये थोडंसं पातळ करून त्यामध्ये मीठ घालून घेतलं होतं. आणि लगेच ना गॅसवर एक पॅन ठेवला, डोसा पॅन ठेवायचा आहे आणि त्यावर ना छान आपला असा डोसा बनवून घ्यायचा आहे. आता हा तवा ना, या तव्याच्या बाबतीत मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की तवा बदलव, तवा खराब झालेला आहे. पण ना हा या तवा इतके छान असे डोसे बनतात ना, अजिबात तुटत नाही, फुटत नाही, इतके छान असे डोसा बनतात ना. सोबतच ना मी याच्यावर चपात्या पण बनवते, त्यामुळे मला काही हा टाकून देता येत नाही. त्यावर डोसे एवढे छान होतात ना, तुम्ही बघू शकता किती छान असे आपल्या इथे डोसे तयार होते. एकदम कुरकुरीत मस्त आपले डोसे तयार झालेले आहेत. आणि आता हा तवा मी कसा टाकून देणार तुम्हीच सांगा. तर बघू शकता इथं छान आपल्या इथं डोसे तयार झालेले आहेत एकदम कुरकुरीत. आणि सोबतच इथं चटणी पण मस्तपैकी रेडी आहे. बघू शकता किती छान असं दिसत आहे. तशाच पद्धतीनं ना मग मी सगळे असे डोसे बनवून घेतले पटपट पटपट, कारण की एकच झालं होतं आणि लगेच इथं आभी बसला होता. तर म्हटलं गरम गरम कसं हे करावं, मग लगेच ना मी ते सगळे असे डोसे बनवून घेतले बघू शकता. आणि सगळे माझे फायनली ते डोसे तयार झाले होते. आणि लगेच मग ना बघू शकता इथं लगेच आभीला दिले खायला आणि एवढे छान असे डोसे तयार झाले होते ना, तर खूपच भारी एकदम कुरकुरीत मस्त असे डोसे इथं तयार झाले होते. बघू शकता मस्त छान अशी आपली इथं रेसिपी छान तयार झाली होती. आणि लगेच ना मग आभीला इथं दिले आणि आभी पण ना तो मला म्हणत होता की आपण दोघं सोबत खाऊ, माझे बिगर तो खातच नव्हता. त्यामुळे मग मी ना सगळे इथं डोसे तयार करून घेतले आणि मग त्याला दिले खायला. आणि त्याचं रिएक्शन बघा, त्याला एवढे आवडले होते ना, तर त्याला खूपच आवडले होते आणि तो खुश झाला की मग मला माझं तर विचारूच नका, मग मी त्याच्यापेक्षा जास्त खुश होते. तो तेवढा खुश झाला होता ना, तर मग मस्त आम्ही छान असे डोसे एन्जॉय केले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. बाय.